अंजणगाव सुरजी तहसील कार्यालयातून अकराशे पेक्षा जास्त बोगस जन्म दाखले दिल्याचा गंभीर आरोप भाजप नेते किरीट यांनी केला आहे बांगलादेशी नागरिकत्व घोटाळ्याचा हा केंद्रबिंदू असल्याचे त्यांनी म्हटले असून भाजप नेते किरीट सोमय्या आज पुन्हा अमरावती जिल्ह्यातील अंजणगाव सुरजी पोलीस ठाण्यात जाऊन शंभर लोकांचे पुरावे दिले आहेत या प्रकरणाची चौकशी कधी होणार आणि दोषींवर कधी कारवाई होणार अंजनगाव सुरजीमध्ये बोगस जन्मदाखले घोटाळा उघडकीस आलाय भाजप नेते आणि माजी खासदार किरीट सोमय्या यांनी या संदर्भात शंभर लोकांचे पुरावे पोलिसांकडे दिले आहेत सोमय्यांनी केलेल्या दाव्यानुसार अकराशेहून अधिक बनावट जन्मदाखले तहसील कार्यालयामार्फत दिले गेले असून या प्रकरणात बांगलादेशी नागरिकत्व मिळवण्यासाठी गैरप्रकार झाल्याचा आरोप त्यांनी केलाय किरीट सोमय्यांनी अंजनगाव सुरजी पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार दाखल केली आहे आणि पोलीस अधिकाऱ्यांसोबत चर्चा करत तातडीने एफ आय आर नोंदवून आरोपींना अटक करण्याची मागणी केली आहे येथे मोठ्या प्रमाणात बोगद कागदपत्र फर्जी डॉक्युमेंट बेनामी लोकांचे अर्ध हितला तहसीलदार कार्यालयाने चौदा ते चौऱ्याऐंशी पैकी शून्य अर्ज खाली फेटाळले पाचशे पंचायतीना सर्टिफिकेट दिले आणि नऊशे प्रक्रिया पूर्ण केली या संबंधी मी आज अंजनगाव पोलीस स्टेशन येथे सुपूर्त केले माझी तक्रार दिली आहे मला आशा आहे की याचा एफ आय आर गुन्हा दाखल होणार ज्या शंभर लोकांनी जे बांगलादेशी आहे मी पुन्हा एकदा म्हणतो बांगलादेशी आहेत इथला मुस्लिम आहे त्याच्याकडे जन्म प्रमाणपत्र आहे हिथला हिंदूंकडे आहे हे बाहेरून आलेले आणि त्यांच्या सोबत डॉक्युमेंटच नाहीये आणि असे फर्जी एक उदाहरण देतो एका उर्दू शाळेत लिव्हिंग सर्टिफिकेट टीसी सी जोडलाय ज्यात टी सी जोडलंय ना ते केव्हा देण्यात आलं तारीख केव्हाची दोन हजार तेवीस हम्म त्यात वय किती माहिती आहे एकोणीस बत्तीस मध्ये जन्म झाला एकोणीसशे अडतीस मध्ये शाळेत प्रवेश घेतला एकोणीसशे एकोणचाळीस मध्ये शाळा सोडली हे दोन हजार तेवीस मध्ये घेण्यात आलं मला हिंदुस्थानाची कुठली अशी शाळा कि ज्याच्याकडे एकोणीशे चाळीस चे रेकॉर्ड आहे अडतीस चे रेकॉर्ड आहे फर्जीत लिव्हिंग सर्टिफिकेट देण्यात आहे शेकडो फर्जी टी सी देण्यात आलेले आहे कॉम्प्युटर प्रिंट आउट देण्यात आले आहे फक्त आधार कार्ड आता आधारावर जन्म प्रमाणपत्र देण्यात आलं आहे आणि म्हणून माझी मागणी आहे या शंभर जे पुरावे दिले आहेत त्या शंभर लोकांवर ताबडतोब एफ आय आर दर्ज करावा आणि यात तहसीलदार कार्यालयातले काही लोक इन्वॉल्व आहेत काही एजंट इन्व्हॉल्व आहेत आणि काही वकील पण इन्वॉल्व्ह आहेत कारण की माहीत असताना की व्यक्ती इथे नाही आहे म्हणजे मी त्यांना एक डझन असे अर्ज दिले आहेत की ती व्यक्ती तहसीलदारकडे कधी आलीच नाही ती व्यक्ती अस्तित्वात आहे की नाही माहीतच नाही त्यांनी अर्जही केला नाही त्याच्यासाठी दुसरा कोणी अर्ज केला या सगळ्यांवर कारवाई होणार राष्ट्रद्रोहाची कारवाई तहसीलदार कार्यालयावर मी दिले आहेत पण सगळे चौदा ते चौऱ्याऐंशी अर्ध तपासावे अशी माझी मागणी आहे मी मुख्यमंत्री बोललो आणि मी म्हणालो की या कलेक्टरची पण चौकशी झाली पाहिजे कलेक्टरनी हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला तो किरीट तो मै या प्रकरण देऊ शकतो तर कलेक्टर काय करत होते आणि ही तहसीलदारला जबाबदारी कलेक्टरनी दिलेली आहे आणि असा प्रकार जो एकदम खुल्ले देशद्रोह तर कलेक्टर भले बोड बोलता बोलत असणार त्याला पण दाब द्यावं लागणार त्याचा कमिटीने काय केलं आता काही केलेलं नाही त्यांनी दाब द्यावा लागला तर प्रकरण अचलपूर अमरावती किंवा जिल्ह्यात कुठे कुठे असू शकतं महाराष्ट्रात वास्तविकरित्या हे अधिकार तहसीलदारला नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये देण्यात आले दोन हजार चोवीस पासून तहसीलदारनी या कामाची सुरुवात केली हा संबंध महाराष्ट्रात प्लान केलेला घोटाळा दोन लाख तेवीस हजार अर्ज आले जन्म प्रमाणपत्र त्यातना नव्याण्णव टक्के मुस्लिम समाजाचे जर जन्म प्रमाणपत्र जुनं नसेल तर सगळ्या हिंदू समाजांचे पण नसले पाहिजे परंतु एकोणसत्तर ते दोन हजार तेवीस पर्यंत इथे राहणारे मुस्लिम हिंदू सगळ्यांचे जन्म प्रमाणपत्र आले हे जे चौपन्न असे शहर आहेत की जिथे एक हजार ते पाच हजार प्रमाणपत्राचे अर्ज आले दिले गेले त्यांना बावन हे फक्त मराठवाडा विदर्भात विदर्भात अकोला यवतमाळ अमरावती येथे मोठ्या प्रमाणात पंधरा हजार अकोलामध्ये पंधरा हजार अमरावतीमध्ये प्रमाणपत्र देण्यात आले आहेत मी मुख्यमंत्रीकडे मागणी केली आहे के की ह्या दोन्ही तिन्ही जिल्ह्यात फॉरेन्सिक ऑडिट करा अमरावती जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांची देखील चौकशी करावी अशी मागणी सोमय यांनी केली असून मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून त्यांनी कठोर कारवाईसाठी आग्रह धरला आहे तहसील कार्यालयातील अधिकारी वकील आणि एजंट यांच्या सहभागाने हा मोठा घोटाळा झाल्याचा संशय व्यक्त केला जात आहे त्यामुळे संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी आणि कठोर कारवाई करण्याचा सुरक्षा यंत्रणाचा इशारा देण्यात आला आहे मी मुख्यमंत्र्यांची काल बोललो आणि मी म्हणालो की या कलेक्टरची पण चौकशी झाली पाहिजे कलेक्टरनी हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला तो किरीट सोमय्या तो प्रकरण देऊ शकतो तर कलेक्टर काय करत होते आणि ही तहसीलदारला जबाबदारी कलेक्टरनी दिलेली आहे आणि असा प्रकार जो एकदम खुल्लेआ देशद्रोह तर कलेक्टर भले गोड बोलता बोलत असणार त्याला पण जाब द्यावं लागणार त्याचा कमिटीने काय केलं आतापर्यंत काही केलेलं साहेब जे कोणी असेल त्यांनी जाब द्यावा लागणार महाराष्ट्रात वास्तविकरित्या हे अधिकार तहसीलदारला नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये देण्यात आले दोन हजार चोवीस पासून कामाची सुरुवात केली हा संबंध महाराष्ट्रात प्लान केलेला घोटाळा आहे दोन लाख तेवीस हजार अर्ज आले जन्म प्रमाणपत्रासाठी त्यातना नव्याण्णव टक्के मुस्लिम समाधान आहेत जर जन्म प्रमाणपत्र जुनं नसेल तर सगळ्या हिंदू समाधान ते पण नसले पाहिजे परंतु एकोणसत्तर ते दोन हजार तेवीस पर्यंत इथे राहणारे मुस्लिम हिंदू सगळ्यांचे जन्म प्रमाणपत्र आले हे जे चौपन्न असे शहर आहेत की जिथे एक हजार ते पाच हजार प्रमाणपत्राचे अर्ज आले दिले गेले त्यांना बावन्न हे फक्त मराठवाडा आणि विदर्भात विदर्भात अकोला यवतमाळ अमरावती येथे मोठ्या प्रमाणात पंधरा हजार अकोलामध्ये पंधरा हजार अमरावतीमध्ये प्रमाणपत्र देण्यात आले आहेत मी मुख्यमंत्री कडे मागणी केली आहे के की दोन्ही तिन्ही ऑडिट किरीट सोमे यांच्या आरोपानंतर आता या प्रकरणाची चौकशी होणार का अकराशे बनावट जन्मदाखले घोटाळ्यात तहसील कार्यालयातील मोठे अधिकारीही सामील आहेत का आणि या प्रकरणात दोषींना कठोर शिक्षा मिळेल का हे पाहणे महत्वाचे ठरणार आहे